Rajmudra career academy Jintur व इटोली ग्रामपंचायत यांच्यातर्फे इटोली येथे राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते विजेत्यांचा सत्कार. गावातून नागरिकांचा प्रचंड उत्साह. जिंतूर तालुक्यातील इटोली येथे नुकतीच भव्य मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. या स्पर्धेला स्थानिक नागरिकांसह परिसरातील युवक युवती आणि महाराष्ट्रासह इतर राज्यातील धावपटूंनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. धावपटूंच्या उत्साहामुळे संपूर्ण गावात सणासारखे वातावरण निर्माण झाले होते. ही मॅरेथॉन स्पर्धा राजमुद्रा अकॅडमी जिंतूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. अकॅडमीचे संचालक प्राध्यापक रोहन गायकवाड व त्यांच्या टीमने अत्यंत उत्कृष्ट नियोजन, शिस्तबद्ध व्यवस्थापन आणि ऊर्जेने परिपूर्ण आयोजन केले. स्पर्धेचे नियोजन, धावपटूंसाठी सोयीसुविधा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच संपूर्ण ट्रॅकवरील व्यवस्थापन या सर्व बाबींमध्ये राजमुद्रा टीमचे योगदान उल्लेखनीय राहिले. स्पर्धेत महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आदी राज्यांतील धावपटूंनी भाग घेतला. त्यातून पुढील स्पर्धक विजेते ठरले: दिनेश मथुरा, उत्तर प्रदेश; रोहित बिन्नर, नाशिक; अतुल बोराडे, नाशिक; नितीन हिवराडे, अमरावती; ऋषिकेश तिळकरी, जिंतूर. विजेत्यांचा सत्कार राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. प्रथम क्रमांक विजेत्याला रुपये 21,021, द्वितीय क्रमांक विजेत्याला रुपये 11,111, तृतीय क्रमांक विजेत्याला 5555 रुपये, तर चतुर्थ व पाचव्या क्रमांक विजेत्यांना अनुक्रमे sports kit, SK sports shop Jintur आणि गिफ्ट पॅकेट देण्यात आले. सर्व स्पर्धकांना पदके व स्मृतिचिन्हे देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमासाठी स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून धावपटूंना प्रोत्साहन दिले. गावातील तरुण मंडळी, महिला, लहान मुले तसेच ज्येष्ठ नागरिकांतही प्रचंड उत्साह दिसून आला. स्पर्धेतील खास क्षणांचे चित्रीकरण @capturerSG यांनी केले असून संपूर्ण कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन राजमुद्रा अकॅडमी जिंतूर व संचालक रोहन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. ग्रामदेवता प्रतिनिधी सुनीता डरंगे नेटवर्कसह.